हे मंडळी नमस्कार. तर आज दीप अमावास्या स्पेशल मी नैवेद्याची तयारी करत आहे. त्यासाठी मी छोट्या कुकरमध्ये बटाटे बॉईल करत ठेवले आहे आणि मोठ्या कुकरमध्ये वरण भात लावला आहे आणि साईडला मी पुऱ्या तळत आहे. तर मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. या मी गोड पुऱ्या बनवलेल्या आहे, गुळाचं पाणी करून आणि त्यामध्ये पीठ भिजवलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे. तर आता मी पुऱ्या पूर्ण तळून घेते याप्रमाणे. बघा व्यवस्थित अशा लालसर सगळ्या पुऱ्या अशा तळून घ्यायच्या आहेत. तर दोन्ही साईडने असं व्यवस्थित लालसर असं तळून घ्यायचं आहे. हे बघा गव्हाच्याच पिठाच्या बनवल्या आहेत, झाल्या आहेत आपल्या पुऱ्या. तर मी साईडला ठेवून देते आणि बटाट्याची भाजी बनवायला घेते. तर मी कढईमध्ये तेल टाकते, तेल तापायला ठेवतोय आपण आणि तेल तापल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरे राईची फोडणी द्यायची आहे. तर तेल तापलेलं आहे, तर मी पहिले राई टाकून घेते. राई तडतडली ना की मग आपल्याला त्याच्यामध्ये जिरा ॲड करायचा आहे. जिरा आणि राई व्यवस्थित तडतडली की मग आपल्याला त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. तर मी 5-6 कढीपत्त्याची पानं अर्धी तोडून टाकलेली आहे. बघा याप्रमाणे. आता आपल्याला याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे, म्हणजे मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी आज लाल तिखटचीच भाजी बनवत आहे, कांदा लसूण आपण वापरणार नाही आहोत. 1 चमचा तिखट घातलं, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा आगरी कोळी मसाला घातले. याला पटकन हलवून आणि लगेच आपल्याला बटाटे ॲड करायचे आहेत, नाहीतर आपले मसाले जळून जातील. कारण की हे नैवेद्याचं मी जेवण बनवत आहे, त्याच्यामुळे आपल्याला कांदा लसूण आलं काही ॲड केलेलं नाही आहे. मी सिंपल असं बनवायचं आहे. तर बघा याप्रमाणे मसाले न जळता पटकन आपल्याला त्याच्यामध्ये आपले हे बॉईल केलेले बटाटे ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे. सॉरी, माझा घसा जरा बसलेला आहे तर आवाज थोडासा वेगळा येत असेल, तर त्याबद्दल सॉरी. बघा अशी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची भाजी छान अशी. आणि नंतर आपल्याला मग त्याच्यामध्ये आहे ना धने जिरे पावडर ॲड करायचं आहे. तर आता मी धने जिरे पावडर ॲड करून घेते याच्यामध्ये, म्हणजे थोडीशी अजून टेस्ट लागेल, कारण की आपण आलं लसूण काही वापरलेलं नाही त्याच्यामुळे. आता कोथिंबीर टाकून घेते आणि याला परत एकदा आपण व्यवस्थित हलवून आणि झाकण देणार आहोत, एक वाफ काढून घेणार आहोत, मग आपली भाजी तयार होईल. या भाजीला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे बघा आपली भाजी रेडी आहे आता याप्रमाणे. तर मी आता कढई बाजूला ठेवून देते आणि लगेच आपण डाळीला फोडणी द्यायला घेऊया, म्हणजे वरण बनवून घेऊया.
तर मी डाळ थोडी स्मॅश करून घेतलेली आहे स्मॅशरने. तर आता आपण पातेलीमध्ये तेल टाकूया. तेल तापलं की राई टाकायचं आहे, जिरा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. आणि जिरे राई तडतडले की मग आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. आणि मी 2 मिरच्या घेतल्या होत्या, त्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तर मिरची आणि कढीपत्ता आपण टाकून घेऊया. आणि व्यवस्थित हे असं झालं की त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं 1 चमचा अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचं आहे. बघा, हिंगाची फोडणी कधी वरणाला छान लागते. मग हळद टाकूया आपण, थोडंसं याला हलवून घेऊया आपण चम्मचच्या साहाय्याने. आणि मग आपल्याला आपलं जी डाळ शिजवून ठेवली आहे ती आपल्याला या फोडणीमध्ये घालायची आहे. तर मी पुन्हा एकदा थोडंसं हलवून घेते आणि आता आपण टाकून घेऊया ही डाळ शिजवलेली. तर तेल जरा जास्तच गरम झालेले, तर मी थोडं थोडं करून घालत आहे. हे बघा, या प्रकारे असं टाकून घ्यायचं आणि याला एक जर अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की मग आपण याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत आणि मग थोडंसं उकळवून आपलं वरण पण रेडी होऊन जाईल. थोडं मी धनाजिरा पावडर घालते याच्यावरती ह्याप्रमाणे, आणि थोडंसं मी मीठ पण टाकलं होतं. तर हे बघा, वरण उकळलेलं आहे. तर कोथिंबीर घालून घेऊया आपण आणि थोडंसं याला उकळू देऊया. तोपर्यंत मी तुम्हाला आपलं मी नैवेद्याचं सगळं कसं बनवलं ते दाखवते. तर आपला भात पण रेडी आहे आणि वरण उकळत आहे आपलं. तर इकडे बटाट्याची भाजी आहे आपली, जी आपण मगाशी बनवली. आणि या सगळ्या पुऱ्या पण मी सगळ्या व्यवस्थित अशा लालसर दोन्ही बाजूने तळून घेतलेल्या आहेत. तर आता आपण नैवेद्याचं ताट करूया देवासाठी. हे बघा, मी नैवेद्यासाठी असं या प्रकारे ताट केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मखाणे आणि गुळाचा खडा आणि थोडे काजू पण ठेवलेले आहेत. आणि आज दीप अमावस्या असल्यामुळे घरातील मी सगळे दिवे स्वच्छ घासून धुवून घेतलेले आहेत आणि त्यांची पूजा केलेली आहे आपण. आणि मी पिठाचे पण दिवे बनवलेले आहेत, त्यांचा मान असतो आज त्यामुळे. आणि हे माझे देवबाप्पा, त्यांची पण मी छान अशी फुलांनी सजवून पूजा केलेली आहे. बघा याप्रमाणे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.